हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर मंडळी, मकर संक्रांतीला सुरुवात झाली ना, तर आपण वाण म्हणून काय द्यावा हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि वाणामध्ये ऑफकोर्स मी आधी व्हिडिओज केले आहेत, पारंपरिक बऱ्याचशा वस्तू आहेत, पण आज मी तुम्हाला दागिने जर तुम्हाला वाण म्हणून द्यायचे असतील तर अगदी पन्नास रुपये स्टार्टिंग रेटपासून कुठे मिळणार आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण आलोय Dhanashree Art Jewels यांच्याकडे. तर हे खूप गाजलेलं इंस्टाग्राम पेज आहे आणि फेसबुक पेज आहे. एवढंच नाही तर बऱ्याचशा सेलिब्रिटीजनी यांचे दागिने घातलेत. इतकंच काय तर तुम्ही मी काही सिरियल्सची आता नावं घेतेय, त्या सिरियल्समध्ये सुद्धा तुम्ही हे दागिने पाहिले असतील. जय जय स्वामी समर्थ, सहकुटुंब सहपरिवार, लागीर झालं जी, ठिपक्यांची रांगोळी, लग्नाची बेडी, ठरलं तर मग, त्याचसोबत एक मराठी चित्रपट त्यांनी केला महाराष्ट्र शाहीर. या चित्रपटामध्ये आणि त्या मी जी काही सिरियल्सची नावं घेतली त्यामध्ये तुम्ही अभिनेत्रींना ह्यांच्याकडचे दागिने घातलेले पाहिले असणारच आहेत. आणि त्याचसोबत बरेचसे सेलिब्रिटीज आहेत ज्यांनी वेगवेगळ्या ओकेजनसाठी सुद्धा त्यांच्याकडचे दागिने घातले आहेत. आता ऑफकोर्स तुम्ही यावरनं अंदाज बांधू शकता की त्यांच्याकडच्या प्रॉडक्ट्सची क्वालिटी काय कमाल असेल, राईट. त्याचसोबत इथे येताना मी त्यांचं गुगल रिव्ह्यू वाचून आले, कमाल गुगल रिव्ह्यू होता. ऑफकोर्स आपण सगळेच त्याच्यावरती नक्कीच तुम्ही जाऊन गुगलवरती चेक करू शकता. आता इथे यायचं असेल तर कसं यायचं ते सांगते. महत्त्वाचं, ऑनलाईन डील करतात की नाही, तर येस, ते ऑनलाईन डील करतात. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. इथे जर यायचं झालं तर कसं यायचं तुम्हाला Address व्यवस्थित सांगते. मी इथे कशी आले, बोरिवली स्टेशनला उतरायचं, वेस्ट साईडला बाहेर यायचं. बोरिवली स्टेशनच्या वेस्ट साईडला लक्षात असू द्या. वेस्ट साईडला बाहेर आलात की ऑटोवाल्याला Babhai मच्छी मार्केट असं सांगत यायचं, ते तुम्हाला बरोबर त्या रोडवरती घेऊन येतील. आता इथे येत असताना तुम्हाला पहिले सावरकर गार्डन लागेल, त्याच्या पुढे आलात तर तुम्हाला सिग्नल क्रॉस करून थोडं पुढे यायचंय. पुढे आलात तर तुम्हाला लेफ्ट हँड साईडलाच असं त्यांचं दुकान दिसेल, Dhanashree Art Jewels, त्यांचं मस्त शोरूम आहे. दुसरा लँडमार्क सांगायचं झालं तर इथे Veer Dhaval cooperative housing society आहे माझ्या अपोजिटला. त्याच्या अगदी अपोजिट साईडला चोगले बिल्डिंग आहे, शॉप नंबर पाच, Lokmanya Tilak road, Borivali east, Babhai market. खूप फेमस लँडमार्क आहे. इथे तुम्हाला त्यांचं शोरूम पाहायला मिळणार आहे. चला पाहूया त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे. काम बघा, त्यांनी ऑलरेडी लावून ठेवलंय मकर संक्रांत होलसेल धमाका ऑफर. सो वाणासाठीचे त्यांच्याकडे दागिने तुम्हाला मिळणार आहेत. दागिने कोणत्या स्त्रीला आवडत नाहीत आणि हळदी कुंकवाला कोण येतात तर स्त्रिया येतात, राईट. तर त्यांच्यासाठी तुम्हाला कमाल कलेक्शन मिळणार आहे. चलो, वाह, आतमध्ये आल्यावरती खूप कमाल वाटतंय. आणि आता आपण भेटणार आहोत धनश्री ताईंना, जे Dhanashree Art Jewels run करतात. दोन हजार पंधरा मध्ये सुरुवात झाली याची.
नमस्कार.
तुमचं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhi.
Thank you Aishwarya.
आणि आम्हाला खूप भारी वाटतंय खरं तर. मी खूप मला खूप लोकांनी सजेस्ट केलं होतं की तू एकदा तरी त्या दुकानात जा, एकदा तरी त्यांच्या शोरूमला व्हिजिट कर. I was like हो हो जाऊयात जाऊयात. कधी योग जुळून येत नव्हता, पण I think आज जुळून आलाय. आणि मेन महत्वाचं संक्रांत स्पेशल वाणाचे ऑप्शन्स आज आम्ही इथे पाहणार आहोत. तर ताई, काय दाखवणार आहोत आपण वाणासाठीचे ऑप्शन्स?
येस, वाणासाठी आपल्याकडे सुरुवात आपण करणार आहोत मोत्यांच्या कानातल्यांपासून. ह्याची किंमत अशी बाहेर दीडशे ते अडीचशे आहे. हे आपण फक्त हंड्रेड रुपीज मध्ये देतोय, शंभर मध्ये देतोय.
ओके,
किमान पाच नग अ, घ्यायला हवे त्यातले.
बरं, ओके,
ओके. त्याच्यानंतर असं डायमंडचे इयरिंग्स देखील आहेत सेटिंग स्टोन्स मध्ये. हे देखील आपण देणार आहोत हंड्रेड मध्ये. याचे किमान तीन नग घेऊ शकता आणि याच्यामध्ये मिक्स डिझाईन्स देखील आपण घेऊ शकता. बरीच व्हरायटी कलेक्शन याच्यामध्ये आहे.
ग्रेट. आता ह्यातले जे व्हरायटी किंवा कलेक्शन पाहिजे असेल तर ते कुठे पाहू शकतो आपण?
हम्म. अ, एक आम्ही शोरूम मध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इन्स्टा, फेसबुक अ, वरती आमचं पेज देखील आहे आणि आमची वेबसाईट देखील आहे.
वा, सो सेमी त्यांची वेबसाईट आणि त्यांची इंस्टाग्रामची जी लिंक आहे पेजची, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतीच आहे.
हा,
हे किती सुंदर वाटतंय आणि हे ना I think कोणालाही खूप जास्त आवडतील असे हे सुंदर इयरिंग्स आहेत आणि कोणत्याही लुक सोबत इझिली कॅरी करता येऊ शकतात.
येस.
वेस्टर्न किंवा ट्रेडिशनल लुक सोबतही तुम्ही हे इझिली कॅरी करू शकता. तुम्हाला एक नाही तर खूप व्हरायटी पाहायला मिळेल. साधारण किती डिझाईन्स मिळतील आपल्याला ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये पंचवीस ते तीस डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
वा, मस्त ना. असं तुम्हाला बल्कमध्ये जर एकच डिझाईनचे हवे असतील तर तेही मागवू शकता किंवा वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स पण ऑप्ट घेऊ शकतो.
हम्म. Yes yes.
ग्रेट. आणि आता आपण थोडं पारंपरिक पाहतोय खोपा, जो लग्न सराईमध्ये हेअरस्टाईलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातोय, छोट्या साईज पासून ते मोठ्या साईज पर्यंत, आणि ते पण छत्रीवाले ज्याला सुंदर मोत्यांचं काम आहे असे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याची काय प्राइस प्राइस रेंज जाणार आहे?
मार्केट रेट याचा साडेपाचशेचा आहे. हा आपण टू फिफ्टी मध्ये सिंगल देतोय. याच्यामध्ये किमान दोन नग घ्यायला हवेत.
बरं, ओके.
हम्म.
आणि हे छोटेवाले ते?
छोटे हे मार्केट रेट टू फिफ्टी आहे. हा हंड्रेड मध्ये आपण देतोय. हा आणि हा हंड्रेडला येणार आहे. अं, त्याच्यानंतर ही मोत्याची वेल आहे, साडेतीनशे एम आर पी आहे याची. ही आपण वन फिफ्टी मध्ये देतोय.
वा, मस्त. सो वाणाचे, सो हे जे काही रेट्स तुम्ही आता सांगताय हे संक्रांत स्पेशल रेट्स आहेत आपले, राईट?
हम्म. येस येस. हा.
त्याच्यानंतर सुद्धा तुमच्याकडे काही ऑफर्स सुरू असतात का?
हो हो हो. आमच्या वर्षभर वेगवेगळ्या सणानिमित्त ऑफर सुरू असतातच. संक्रांतीनंतर जे फेस्टिवल येईल त्याच्यासाठी वेगळी ऑफर तुम्हाला नक्कीच मिळेल.
ग्रेट. आणि त्याचसोबत ना मला आणखीन एक सांगायचंय, इथे ना मागेच त्यांनी डोरवरती असं सुंदर त्यांनी अमाऊंट लिहिलेलं आहे. आता तुम्ही विचार करत असाल हे काय आहे, तर ह्याच्याबद्दल काही माहिती द्या ना.
येस, ही धनश्रीची योजना म्हणून आम्ही भिशी सुरू केलेली होती काही वर्ष- वर्षांपूर्वी लॉकडाऊनमध्ये. तर त्यावेळी आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आला होता. नॉर्मली ज्यावेळी आपण भिशी सुरू करतो सोनाराकडे, त्यावेळी वर्षभरानंतर तुम्हाला एक इन्स्टॉलमेंट जो आहे तो सोनार फ्री देतो. परंतु आम्ही फक्त सहा महिन्यामध्ये तुम्हाला एक इन्स्टॉलमेंट जो आहे तो फ्री देतो. प्रत्येक महिन्याला पाचशे पासून तुम्ही सुरू करू शकता. सहा महिन्याचे तीन हजार होतात. एक इन्स्टॉलमेंट जो आहे सुरुवातीचा तो आमच्याकडून फ्री असतो.
क्या बात है.
त्यामुळे मस्त तुम्ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची असेल सोन्यामध्ये <laughs> जशी करता तशी याच्यामध्ये देखील करा. आणि असं तुमच्याकडे असतं की बाबा सहा महिन्यांना तुमचं लग्न आहे किंवा एखादं सण समारंभ आहे, तर त्या वेळात बल्कमध्ये खरेदी करू शकता. तुमचे पैसे सेव्ह असतात आमच्याकडे.
क्या बात आहे. म्हणजे हा खूप भारी I think एक आयडिया छान आहे. लग्न जेव्हा ठरतं तेव्हा काही जणांचेच असे झटपट लग्न होतात, पण काही घरांमध्ये लग्न हे वर्षानुवर्ष, म्हणजे आज लग्न, आज साखरपुडा झालाय तर सहा महिन्यांनी लग्न किंवा एक वर्षांनी लग्न.
येस येस.
त्यामुळे तुम्ही प्रिपेअर्ड राहू शकता की तुम्हाला कसा लुक करायचा आहे. आणि इथे आणखीन एक महत्वाची गोष्ट, तर इथे तुम्ही बरेचसे दागिने पाहू शकता त्यांच्या शोरूममध्ये. त्याचसोबत वरती बरेचसे फोटोज आहेत अभिनेत्रींचे, अभिनेत्यांचे, जे त्यांनी त्यांच्या सिरियल्समध्ये आणि इतर ठिकाणी सुद्धा वापरलेत. सो असं युनिक कलेक्शन तुम्ही ह्यांच्याकडे पाहू शकता, नो डाऊट. पुन्हा येऊयात आपण संक्रांतच्या वाणवरती की अजून काय ऑप्शन्स आपण देऊ शकतोय. खूप कमाल वाटतंय आणि I think हे खोपा हे हलके आहेत. महत्वाचं हेअरस्टाईल, खोपा हेअरस्टाईल म्हटली तर ती थोडीशी जाड असते, डोकं दुखू शकतं, पण I think ह्याने तो त्रास नाही होणार कॉज हे हलके आहेत आणि क्वालिटी खूप मस्त वाटतेय, फिनिशिंग खूप छान आहे. ग्रेट.
असं पवळ्याचा सेट देखील आहे. टू फिफ्टीचा मार्केट रेट आहे, हा आपण वन फिफ्टी मध्ये देतोय.
ओ नाईस. सो हे बघा,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत बऱ्यापैकी. हा पवळा आहे, multi colour, white colour, ruby आहे, गोल्डन कलर आहे, पवळा मोती देखील आहे.
वा, सुंदर, खूप छान वाटतंय हे. सो गळ्यातलं आणि कानातले असा पूर्ण सेट मिळणार आहे ते.
येस, पूर्ण सेट वन फिफ्टी मध्ये गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. याच्यामध्ये मिनिमम तीन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे ब्रेसलेट्स आहेत, सीझेड स्टोन्स आहेत, फिनिशिंग बघून घ्या.
वाव
टू फिफ्टी ते थ्री हंड्रेडचा मार्केट रेट आहे, आपण ते वन फिफ्टी मध्ये देतोय.
वा. सो बघा, हे ब्रेसलेट पण तुम्ही एरवी पण वापरू शकता. हे डेली यूज साठी पण बेस्ट आहे आणि
येस येस, डेली वेअर साठी खूप छान आहेत, ऑफिस वेअर साठी देखील घालू शकता.
खूप मस्त आहे. आणि हे वापरायचं खूप सोपं असतं खरं तर.
हम्म
सो हे तुम्हाला असं मी दाखवते आता स्क्रीनवर की तुम्हाला हे फक्त असं स्ट्रेच करायचंय आणि जेव्हा तुम्ही ते हातामध्ये घालता तेव्हा तुम्हाला फक्त हे असं ओढून तुमचं सेट होऊन जातं.
हम्म.
सो बऱ्याचदा काय होतं, ब्रेसलेटमध्ये जी चिप किंवा पिन असते ती तुटण्याची शक्यता असते, पण ह्याच्यामध्ये तसं होणार नाही.
हा, तुटण्याची शक्यता.
हे किती म्हणाला तुम्ही?
One fifty only, आणि कोणत्याही हाताला वापरू शकतो असं आहे.
One fifty. वा, मस्त.
त्यानंतर ही साडीपिन आहे नथीची सुंदरशी. ही साडीपिन असं ह्याचा रेट जास्त आहे, परंतु ही जी साडीपिन आहे ती आम्ही तुम्हाला देतोय फक्त सेव्हन्टी रुपीज. सत्तरला सिंगल पीस येणार आणि हे वन फिफ्टीला सिंगल पीस येणार.
वा. सो हे बघा, हे असे तुम्हाला दोन व्हरायटी मिळणार आहेत.
गोल्डन मध्ये आहे.
त्याचसोबत हे मोठं काय आहे?
हम्म. मोठी देखील साडीपिनच आहे. ही वन फिफ्टी मध्ये येईल आणि ही वन सेव्हन्टी मध्ये येईल.
ओके, वाह, सुंदर. सो साडी पिन सध्या खूप महत्वाचा विषय ठरतो. ट्रेडिशनल आउटफिट असेल किंवा इतर कोणत्याही अ, सणा समारंभाला जेव्हा आपण सुंदर नटतो त्यावेळेला साडीला कुठलीही पिन लावली की ती विचित्र दिसेल. सो म्हणून अलीकडे ह्याचा खूप ट्रेंड आहे. आणि या पिनाची क्वालिटी, या पिनची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते. सो हे खूप सुंदर पद्धतीची अशी साडी पिन आहे. त्याला मस्त हे नथ ना प्रॉपर विणलं गेलंय.
हा, येस येस
राईट. सो हे स्टिच्ड नाहीये, so that is very nice. हे खूप सुंदर आहे. आणि हे बघा, हे तुम्हाला डायमंड मध्ये आणि फक्त तुम्हाला पर्ल मध्ये हवं असेल तर फक्त त्याच्यामध्येही अवेलेबल आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईजेस मिळणार आहेत. ह्याच्यामध्ये किती नग मागवणं गरजेचं आहे आपल्याला?
मिनिमम तीन.
मिनिमम तीन.
येस, तीन.
ओके, सो स्टोअर वरती तर खरेदी करूच शकतो, पण ऑनलाईन मागवताना मिनिमम तीन मागवावे लागते.
येस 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 येस
आणि समजा आज मी नागपूर किंवा नाशिकहून ऑर्डर दिली तर किती दिवसात होम डिलिव्हर होऊ शकतंय?
हा, चार ते पाच दिवस, जास्तीत जास्त आठ दिवस.
बरं बरं. सो साधारण संक्रांतीचं जे वाण आहे, तुम्ही हळदी कुंकू ज्या दिवशी ठेवणार आहात ते डेट फिक्स करा आणि त्याच्या काही दिवसांआधीच तुम्ही त्यांना ऑर्डर द्या, जेणेकरून ते रेडी करून तुम्हाला तुमचं प्रोडक्ट घरपोच देऊ शकतील. ग्रेट,
याच्यामध्ये लक्ष्मी हार देखील आहे.
नाईस. हा छोटा आहे आणि मोठा.
हम्म छोटा आणि मोठा असं दोन आहे त्याच्यामध्ये. तर हा आपण देतोय फक्त नव्वद रुपयामध्ये, नाईन्टी.
ओ नाईस.
आणि हा आपण देतोय वन फिफ्टी. याचा मार्केट रेट जास्त आहे.
वन फिफ्टी मध्ये.
हा वन फिफ्टी आणि नाईन्टी. त्यानंतर हे देखील आहेत, हे देखील नाईन्टी नाईन्टीमध्येच येतील माळा. ह्या दोनशे ते अडीचशेचा रेट आहे. ह्या देखील नव्वद रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
बरं,
याच्यामध्ये किमान तीन पीस वेगवेगळे तुम्ही मागवू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
ओके.
ह्या बांगड्या आहेत, ह्याचं एम आर पी तुम्ही बघू शकता, साडेपाचशेची बँगल्स आहे. ही आम्ही तुम्हाला देणार आहोत फक्त अडीचशेमध्ये.
वा, अडीचशे मध्ये.
टू फिफ्टीमध्ये आहे.
सुंदर.
मायक्रो गोल्ड प्लेटेड आहे, काही प्रॉब्लेम नाही. पॉलिश देखील चांगल्यातला आहे, डेली वेअर करू शकतो.
डेली वेअर साठी ना, मस्त.
येस येस
ग्रेट. नथींमध्ये पण खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
नंतर येस, नथींचं कलेक्शन.
काय रेंज मध्ये जातात हे?
ह्या तीनशे, अडीचशे, साडेतीनशेची रेंज आहे. ह्या सर्व आम्ही लॉटमध्ये वन फिफ्टीमध्ये टाकलोय,
वाह. सो जे तुम्ही बाहेर किंवा इतर ठिकाणी किंवा इतर वेळेला ज्या तुम्हाला डायमंडच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनवाल्या ज्या तुम्ही हेवी रेट्स मध्ये पाहता, हे तुम्हाला कितीला मिळणार आहे?
फक्त दीडशे.
वन फिफ्टी मध्ये मिळणार आहे. आणि नथ कोणाला नाही आवडत, म्हणजे प्रत्येक मुलीला, कॉलेज गोईंग असेल किंवा ऑफिस गोईंग महिला असेल किंवा आता लग्न सराई असेल, प्रत्येकीला मराठी किंवा महाराष्ट्रीयन लुक म्हटलं तर नथ हवीच. तर त्यामुळे तुम्ही हे बघा, हे खूप सुंदर आणि डिसेंट डिझाईन्स आहेत. बरं, आता ह्याच्यामध्ये किती नग मागवणं गरजेचं आहे, किती पीसेस मागवणं गरजेचं आहे?
तीन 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 चालतील आणि तिन्ही वेगवेगळे मागवू शकतो, ते महत्वाचं.
तीन. हा, तेच मी आता विचारणार होते की समजा आता मी ही एक डिझाईन आहे, ही मला जी खूप आवडली, तर ह्याच्यासोबतच मी अजूनही वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स घेऊ शकतेय.
येस, करेक्ट.
सुंदर, मस्त. वा, बुगडी. सो अगदी पारंपरिक बुगडी, त्याचाही ट्रेंड पुन्हा एकदा पाहायला मिळतोय मार्केटमध्ये.
येस,
काय रेंजमध्ये जाणार आहेत ह्या?
ही बुगडी मार्केट रेट हंड्रेड ते वन ट्वेंटीचा आहे. ही बुगडी आम्ही तुम्हाला फक्त पन्नास मध्ये देतोय, फिफ्टी रुपीज. पण ह्याच्यामध्ये किमान पाच नग महत्वाचे.
अच्छा, पन्नास रुपये आहे, पण फाईव्ह पीसेस मागवणं गरजेचं आहे.
हम्म.
सो आम्ही जे काही तुम्हाला प्राइस रेंज सांगतोय ही संक्रांत स्पेशल आहे, हे लक्षात असू द्या. तुम्ही हा व्हिडिओ काही महिन्यांनी पण जर बघितला तरी तुम्हाला संक्रांतीचा रेट आहे म्हणून हे रेट्स आहेत. पुढे तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे काय नवीन प्रोडक्ट्स आहेत त्याचे प्राइस रेंज ते स्वतः तुम्हाला गाईड करू शकतील. त्यांची खूप उत्तम प्रतीची टीम आहे जी तुम्हाला गाईड करू शकते. शिवाय वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्यांच्याकडे नवीन काय ऑफर आहेत किंवा नवीन काय त्यांनी लॉन्च केलंय किंवा नवीन काही डिझाईन्स आहेत हे सगळं तुम्ही तिथे चेक करू शकता. वा, सो ह्याची क्वालिटी पण बघा किती कमाल वाटतेय. सुपर प्रिटी.
याचे व्हाईट मोत्यांमध्ये थोडी वेगळी डिझाईन त्याच्यामध्येच.
नाईस.
सो हे सुद्धा वाण म्हणून बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म.
महत्वाचं, इथे जे काही आम्ही दागिने दाखवतो हे सगळे दागिने आहेत आणि महिलांना खूप आवडीचा विषय असतो दागिना, तर मग त्यामुळे तुम्ही नक्कीच हे देऊ शकता. हे बघा, आता तुम्हाला फक्त मोत्यांचं दाखवलं तर इथे गोल्डन आणि मोती असं दोन्ही मिक्स असलेली ही अशी बुगडी तुम्हाला मिळणार आहे. Very nice. आणि ह्याच्यामध्ये I think साईजचा काहीच इश्यू नसतो, त्यामुळे जर तुम्ही असा विचार करत असाल की महिला येणार पण त्यांची साईज आपल्याला माहित नसेल बांगडी वगैरे मध्ये, तर मग असे काही ऑप्शन्स तुम्ही नक्की ऑप्ट करू शकता जे सगळ्या वयोगटातील आणि सगळ्या एज आणि सगळ्या साईजच्या महिला युज करू शकतील.
काहीच नाही. आणि हे इयरिंग म्हणून देखील घालू शकतो आपण, कानामध्ये देखील घालू शकतो.
मस्त. हो का?
येस, टू इन वन आहे.
Two in one. Oh yes, हे बघा मागून हे असं आहे. सो हे टू इन वन आहे, कानातलं म्हणूनही वापरू शकता किंवा तर तुम्ही बुगडी म्हणूनही वापरू शकता. मस्त. हे काय आहे आणि?
हे साडी पिन्स आहेत, असे ब्रोचेस इथे असं लावू शकतो आपण. ह्याचं किंमत जी आहे ती टू फिफ्टी आहे.
ओके.
हे आपण वन ट्वेंटी मध्ये देतोय, किमान तीन नग.
ओ वन ट्वेंटी ऑफर सुरू आहे.
हम्म.
मस्त ना. सो हे तुम्ही ब्रोच आहेत, हे तुम्ही इथे असं साडीला असं लावू शकता.
आणि
आणि त्याच्यामध्ये इथे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे त्यांच्याकडे डिझाईन ऑप्शन्स खूप सारे आहेत. मस्त डिझाईन ऑप्शन्स ठेवण्यात आलेत. आणि अगेन ह्याच्यामध्ये आपण डिझाईन्स चूज करू शकतो.
येस येस मिक्स मिक्स मध्ये घेऊ शकतो आपण.
Very nice. So आता आपण पुढे काय बघतो, हे काय आहेत?
हे सुद्धा साडी पिनच आहे, अशा प्रकारे लावण्यासाठी मॅट फिनिश मध्ये. अ, ह्याची अशी किंमत one fifty to two hundred आहे.
ओके.
हे आपण हंड्रेड रुपीज मध्ये देतोय.
अरे वाह! सो हे बघा त्याच्यामध्ये किती डिझाईन ऑप्शन्स ठेवण्यात आलेत. सो फुलांचे डिझाईन आहे, त्यानंतर तुम्हाला थोडं जे आपण साऊथ ज्वेलरी म्हणतो त्यातले जे पेंडंट असतात त्या पद्धतीचे काही डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये आणि मॅट फिनिश आहे. त्याचसोबत हे मागून तुम्हाला हे अशा पद्धतीचं दिसेल. सो हे तुम्ही साडी पिन आणि त्याचसोबत ब्रोच असं दोन्ही पद्धतीचं यूज करू शकता. खूप मस्त क्वालिटी आहे, फिनिशिंग उत्तम आहे आणि हे कोणत्याही लुक सोबत जाईल. मस्त.
ट्रेडिशनल नथ देखील आहे, वाण देण्यासाठी उत्तम ऑप्शन आहे. असं याची किंमत जास्त आहे, हे थर्टी फाय रुपीजला आपण देतोय.
वाव. अच्छा, ही थर्टी फाईव्ह रुपीजला.
येस, ओनली.
सो बघा तुम्हाला अजून काय हवं, म्हणजे पैसा वसूल खरेदी ज्याला आपण असं म्हणतो, तर ही पारंपरिक नथ सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. मस्त आहे, ग्रेट.
त्यानंतर हे झुमके आहे छोटे छोटे, वन फिफ्टीची रेंज आहे मार्केटमध्ये. हे आपण देतोय फक्त सेव्हन्टी रुपीज.
वाव, सत्तर रुपयात. खूप सुंदर. हे अगदी पारंपरिक तुम्हाला लुक देणारे आहेत.
आणि त्यातच ही एक डिझाईन आहे, ही आपण देतोय ओनली हंड्रेड.
वा. सो जे छोटं होतं ते सत्तर रुपयाला आणि जे थोडं साईजने मोठे ते हंड्रेड रुपीजला.
हां, येस येस येस, शंभर.
ओके.
त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे.
वा.
बरेच कलेक्शन आहे, आपण आता सिलेक्टेड फक्त दाखवतो इथे.
येस, हो हो, वेबसाईट वरती अजून कलेक्शन पाहायला मिळू शकतं, राईट?
बरंच कलेक्शन. येस, वेबसाईटमध्ये पण मिळेल आणि याच्यावरती पण.
ग्रेट.
त्यानंतर ही माळ आहे, ही स्पेशली डबल लेअरची माळ आहे. अशी याची किंमत वन फिफ्टी असणारच मार्केटमध्ये. ही आम्ही देतोय फक्त फिफ्टी रुपीज.
पन्नास रुपयाला. अरे वा.
Yes, double layer.
So ते असतं ना, अ, संक्रांतला आईसोबत लहान मुलगी येते, मग तिचे पण हट्ट असतात की मला पण काहीतरी हवं, तर हे, हे असं तुम्ही काहीतरी कॉम्प्लिमेंटरी पण ठेवू शकता.
ये हा,
आणि I think हे कोणत्याही वयोगटातील महिलांना वापरण्यासाठी सोयीस्कर आहे. खूप इझी, ज्यांना जास्त हेवी हेवी दागिने आवडत नाहीत, सिम्पल सोबर लुक कॅरी करायला आवडतो, असे माळ घेऊ शकतात.
त्यांच्यासाठी खास. करेक्ट.
त्यानंतर असं हे पेंडंट सेट आहे, तुम्ही बघू शकता, इयरिंग आणि कानातले. Five fifty M R P rate आहे, हे आपण देतोय टू फिफ्टी मध्ये फक्त चेन सकट.
ओ wow वा. सो हे बघा चेन आणि हे असे दोन कानातले, खूप सुंदर. आणि त्यामधली व्हरायटी पण त्यांनी इथे अशी पॅकेजिंग आहे.
ही एक आहे, हे टू फिफ्टी मध्ये सेट येईल आणि हे single one fifty.
Okay nice. आणि हे काय आहे हे?
हे सिंगल चेन आणि पेंडंट आहे अशा प्रकारचे, कॉलेज गोईंग मुलींसाठी गिफ्ट द्यायला, सो असंही तुम्ही घालू शकता जीन्सवरती वगैरे. याची किंमत टू फिफ्टी आहे, आपण वन फिफ्टी मध्ये देतोय.
वा वा मस्त,
आणि त्यात बऱ्यापैकी पेंडंटचं कलेक्शन आहे, व्हरायटी आहे.
खूप सुंदर कलेक्शन आहे हे, मस्त. सो हे बघा, ह्याच्यामध्ये मला हे नक्की सांगायला आवडेल, जरी हे थोडं जाड असेल, हे ह्याचं थोडं त्याचं जे पोत आपण म्हणतो ते जरा बारीक असेल, हे जाड असेल, तरी हे तुम्हाला कितीला मिळणार आहे?
Yes, only one fifty,
one फिफ्टीला मिळणार आहे. कोणत्याही साईज रेंजमध्ये घेतलं तरी मस्त, ग्रेट. वाव. सो हे कितीला म्हणाला तुम्ही?
two fifty, only two.
Two fifty. So हे टू फिफ्टीला मिळणार आहे. छान दिसतंय ना? नाईस, मस्त. आणि ऍक्च्युली वाण म्हणून देण्यासाठी मस्त आहे. कधी कधी असं पण असतं ना की लगेच असं म्हणतात की वाण म्हणून देण्यासाठी म्हणून नाही द्यायचं, तर दिल्यासारखं वाटलं पाहिजे, तर ते तस तशातलं आहे.
आ करेक्ट.
ग्रेट.
हे सेट्स आहेत, हे देखील असं रेट जास्त आहे, पण हे तुम्हाला टू हंड्रेड येणार आहे. पूर्ण सेट आहे आणि हा देखील आहे, दोन्ही सेट्स टू हंड्रेड मध्ये आपण देतोय.
वाव. सो हे बघा, मोत्यांचं काम असलेलं आणि त्याचसोबत इथे कम्प्लीट तुम्हाला डायमंडच ह्याच्या मिळणार आहे गोल्डमध्ये, आणि इथे तुम्हाला मोत्यांचं काम असलेलं मिळणार आहे. मस्त.
त्यानंतर हा नथीचा पूर्ण सेट आहे, नथीचं मंगळसूत्र, नथ, बुगडी आणि कानातले, हा पूर्ण सेट तुम्हाला टू फिफ्टी मध्ये मिळणार आहे फक्त.
पूर्ण सेट. वा. सो बघा, इन केस जर तुम्हाला फक्त नथ नकोय किंवा तर फक्त ब्रोच नकोय आणि तुम्हाला काहीतरी जास्त वस्तू द्यायची इच्छा असेल तर तुम्ही एक दोन तीन चार चार वस्तूंचा सेट तुम्हाला मिळणार आहे टू फिफ्टी मध्ये.
येस, टू फिफ्टी.
मस्त.
त्यानंतर हे बाजूबंद आहे, हे बाजूबंद M R P three fifty आहे, हे तुम्हाला येणार टू फिफ्टी.
वा. सो हे सगळे ऑफर सध्या सुरू आहेत संक्रांत स्पेशलचे. सो तुम्ही नक्कीच इथे भेट देऊन लवकरात लवकर हे ऑफर्स तुमच्यासाठी म्हणून तुम्ही एन्जॉय करू शकता. हे ऑफर्स किती दिवसांपर्यंत असणार आहेत आपल्याकडे?
ऑफर्स आपल्याकडे रथसप्तमीपर्यंत असणार आहेत आणि माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, नक्कीच Dhanashree Art Jewels तुम्ही भेट द्या. आमच्याकडे पहिल्यांदा तुम्ही व्हिजिट कराल तर प्रेमात पडाल याची खात्री आहे. ऐश्वर्या तुम्हाला सांगेल माझ्यापेक्षा जास्त त्याविषयी. आणि आमच्याकडे आल्यानंतर ज्यावेळी तुम्ही खरेदी करता, खरेदी करा अगर नका करू, आमच्याकडून एक गिफ्ट मात्र तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचसोबत तुमची बर्थडेट जर तुम्ही आम्हाला शेअर कराल, आमच्याकडे डाटा असतो त्याच्यामध्ये तुमची बर्थडेट जर असेल तर तुम्हाला बर्थडेच्या दिवशी कॉल येतो, मेसेज देखील येतो. त्याचसोबत आम्ही एक गिफ्ट देखील छानसं तुम्हाला देतो आणि दहा टक्के डिस्काउंट देखील. त्यामुळे नक्की या, व्हिजिट करा आणि Dhanashree Art Jewels सोबत जोडले जा.
क्या बात है! म्हणजे तुम्हाला इथे फक्त तुम्ही पाऊल ठेवा, असे ऑफर असे जटाजट तुमच्याकडे येणार आहेत. मस्त, ग्रेट. हे असे सेट खूप चालतायत. ब्राईड म्हणजे नवरी मुलगी असं हे सगळं घालणं खूप प्रेफर करतेय.
येस.
सुंदर ह्याच्यामध्ये डायमंडचं वर्क आहे आणि त्याचसोबत तुम्हाला असं मोत्यांचं काम केलेलं, फिनिशिंग केलेलं दिसेल. कानातले आहेत. हा साधारण पूर्ण सेट घ्यायचं झालं तर कितीपर्यंत जाऊ शकतो साधारण?
हा पूर्ण एक अ, साडेतीन ते चार हजारापर्यंत जाईल.
बरं बरं. वा, हे खूप सुंदर आहे. या हाराला काय म्हणूयात आपण?
हा ट्रेडिशनल चिंचपेटीचाच प्रकार आहे. हा कारभारी लयभारी मधील हिरोईनने घातलेला होता लग्नामध्ये, झी मराठीवरील सिरियल पियूने घातलेला हार आहे लग्नात.
ओके. अरे वा, सही, मस्त, खूप सुंदर आहे हे. आणि ह्याची फिनिशिंग आणि सगळंच, म्हणजे ते जे मोत्यांचं काम वगैरे आहे ना, ते पण खूप छान दिसतंय. कमाल वाटतंय हे. खूप अभिनेत्रींना लग्नांमध्ये घालताना मी पाहिलंय आणि त्याचसोबत बऱ्याचशा वेडिंगमध्ये जे ब्राईड्स आहेत ते असे पूर्ण सेट वापरणं प्रेफर करतायत.
राणी हार. हम्म.
काय रेंजमध्ये जातो हा पूर्ण सेट साधारण?
हा पूर्ण कॉम्बो जर घ्यायला जाल तर एक जाईल एक साडेपाच सहा हजाराच्या रेंजमध्ये.
बरं, पूर्ण कॉम्बो. आणि फक्त अ, हा हार घ्यायचा झाला तर हा राणी हार आहे का?
हा, साडेपाच. हा राणी हार आहे, मोत्यांचा हे असलेला, तो दोन हजार आठशे पन्नासची रेंज.
वा, मस्त वाटतंय ना. आणि ह्याची ना खूप ट्रेंड आहे सध्या, म्हणजे हे राणी हार is so trending. एक काळ होता की ठुशी शिवाय लुक कम्प्लीट नाही व्हायचा, पण आता असा काळ आलाय की राणी हार शिवाय तो लुक कम्प्लीट होत नाही. खूप सुंदर वाटतंय हे, मस्त. मगाशी मी तुम्हाला पूर्ण सेट दाखवला, पण इथे बघा तुम्हाला असे सिंगल मोत्यांचे सुद्धा मोठे हार पाहायला मिळतील, छोटे हार पण आहेत आणि पेंडेंट पण प्रत्येकामध्ये खूप वेगवेगळे लावण्यात आलंय. ह्याची साधारण स्टार्टिंग रेंज काय जाते ह्या प्रोडक्ट्स मध्ये?
तन्मणी जे आहेत हे साडेआठशे पासून अडीच ते तीन हजारापर्यंत आहेत. ह्याच्यामध्ये देखील अठराशे पासून साडेतीन हजारापर्यंतची रेंज तुम्हाला मिळेल.
बरं बरं. ह्याच्यामध्ये किती रेंज जाते आपल्याकडे?
कोल्हापुरी साज आहे, पारंपरिक कोल्हापुरी साजाला थोडंसं ऍडव्हान्स रूप आपण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
कोल्हापुरी साज.
साडेपाचशे पासून साडेतीन हजारापर्यंत व्हरायटी आहे. याच्या पानाड्या देखील वेगळ्या डिझाईन्स मध्ये मिळतील.
ओ येस,
ही लक्ष्मी पानडी आहे, ही पानडी वेगळी आहे, पेंडंट वेगवेगळे आहेत.
सुंदर. आणि मोत्यांची पण आहे तर.
मोत्यांमध्ये देखील कलेक्शन आहे.
वा, मोत्यांचा कोल्हापुरी साज पण सध्या ट्रेंडमध्ये आहेच. सो तुम्हाला दागिना आणि त्याच्यासोबतचं जे व्हरायटी आहे ते खूप पाहायला मिळेल. ऑक्सिडाइज दागिन्यांमध्ये पण त्यांच्याकडे बरीच व्हरायटी दिसतीये. आणि त्याच सोबत इथे तुम्हाला नुसतं नॉर्मल गोल्डमध्ये जर हवंय तर तसंही आहे, आणि त्याचसोबत ब्रायडल कलेक्शन ज्याला असं आपण म्हणतो अगदी पारंपरिक पद्धतीचं, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ह्याची काय साधारण रेंज जाते?
सेम साडेआठशे पासून साडेतीन हजार.
बरं, साडेआठशे is the starting range.
Yes yes correct.
आणि कॉम्बो जर ह्याच्यामध्ये करायला गेलं तर किती जातं सर?
कॉम्बो तुम्हाला दोन हजारापासून दहा ते बारा हजारापर्यंत मिळेल.
बरं, सो साधारण तुम्हाला बजेटचा अंदाज यावा म्हणून आम्ही तुम्हाला प्रोडक्ट्स दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचसोबत प्राइस रेंज सांगण्याचा प्रयत्न करतोय. ग्रेट.
मराठमोळी नवरी ज्यावेळी येते त्यावेळी पारंपरिक दागिन्यांसोबत त्यांना काहीतरी वेगळं हवं असं, त्यांच्यासाठी हे स्पेशल दागिने आहेत. हे साऊथ कलेक्शन आहे जे मराठी संस्कृतीशी थोडंसं जवळीक साधणार आहे आणि आपल्या ग्राहकांची याला खूप छान पसंती मिळते. सेलिब्रिटी ज्वेलरी देखील आपण याला म्हणू शकतो. बरेचसे दागिने यातले जे आहेत ते मोठ्या मोठ्या कलाकारांनी वापरलेले आहेत, परिधान केलेले आहेत. टेम्पल ज्वेलरी आहे, मोत्याचं कलेक्शन आहे, मल्टी हार, हर्षदाताईंनी घातलेला हा हार आहे. त्याच्यानंतर प्रार्थना बेहेरेंनी देखील घातलेली ज्वेलरी इकडे वरती आहे. भार्गवी चिरमुलेंनी घातलेली ज्वेलरी साऊथ कलेक्शन आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. याला देखील गोल्डनला थोडासा वेगळा टच आणि मोत्याचं बॉर्डर तुम्ही पाहू शकता वेगळ्या पॅटर्न मध्ये, त्याच्यामध्ये टेम्पल ज्वेलरी आली, साऊथ कलेक्शन आहे, हा साऊथचा हार आहे.
वा
त्यानंतर राणीहारामध्येच हा देखील पॅटर्न थोडा वेगळा आहे, ह्याच्यामध्ये लांब तुम्हाला येईल, हा शॉर्ट करून आम्ही इथे घातलेला आहे. ठरलं तर मगच्या हिरोईनने एका फंक्शन मध्ये हा दागिना घातलेला आहे आणि हे देखील पाहू शकता.
वा
हे देखील ट्रेंडी आहेत सध्या, लोकांना आवडतं ते. जास्त हा जास्त हेवी नको असेल, लाईट हवं असेल तर त्यासाठी हे छान चेन आहे, चेन पेंडंट, आणि याला सेम कानातले देखील तुम्हाला मिळतील.
मस्त. हम्म हम्म हम्म. सुंदर. याची काय रेंज जाते हा जो आहे?
हा बाराशे पन्नास, ट्वेल्व फिफ्टी.
बाराशे पन्नास. आणि याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण?
ह्याची स्टार्टिंग रेंज बाराशे पन्नास पासून साडेतीन ते साडेचार हजार.
Okay, great. आणि सोबतच इथे सुंदर कानातले आहेत, मस्त चंद्रकोर आणि त्याला बघा असं मोत्यांचं काम असलेलं. त्याचसोबत तुम्ही मागे पण बरंच आयटम ठेवलंय, पण हे सध्या डिस्प्लेला जे समोर तुम्हाला दिसतंय ते आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लग्न झालंय आणि ट्रेंडी मंगळसूत्र हवे असतील मोठ्या पेंडंटवाले तर तेही तुम्हाला इथे पाहायला मिळतील, जे डायमंडवाले आहेत आणि खूप युनिक कलेक्शन त्यामध्ये पाहायला मिळतंय, ते कानातल्या सोबत आहे. ह्याची काय स्टार्टिंग रेंज जाते?
त्याच्यामध्ये अडीचशे पासून पंधराशे पर्यंत.
बर बर, ग्रेट. आणि त्याच सोबत यांच्याकडचं एक कमाल कलेक्शन मला इथे लावलेलं दिसतंय, जे अगदीच त्यांचं फर्स्ट त्यांचं पूर्ण कलेक्शन आहे, ज्याला भद्रा कलेक्शन असं त्यांनी नाव दिलेलं आहे. सो या कलेक्शन बद्दल काय माहिती द्याल?
हे कलेक्शन तर एव्हरग्रीन आहे. गेले तीन चार वर्ष आम्ही हे विकतोय आणि खूप चांगला रिस्पॉन्स त्याला येतोय. म्हणजे ज्याला काही नो हेवी नको असेल, लांब मंगळसूत्राबरोबर छोटंसं काहीतरी घालायचंय, तर हे चेन पेंडंट जे आहे ते खूप सुंदर आणि खूप छान दिसतात.
हम्म.
म्हणजे ट्रेडिशनल साड्यांवरती पण तुम्ही घालू शकता, सिल्क साड्यांवरती आणि अशा डिझायनर साडीवर देखील व्हाईट डायमंड मधलं कलेक्शन हे जातं.
ग्रेट.
त्याच्यामुळे याला खूप छान रिस्पॉन्स असतो आणि पसंती मिळते, कंप्लेंट्स नाही आहेत, काही नाही आहेत.
वा, मस्त, सुंदर.
पॉलिश बेस्ट आहे त्याच्यामुळे.
हे जे मी त्यांना आता वरून काढायला सांगितलं त्याच्यामध्ये बघा किती व्हरायटी आहे. पुतळी हार असं याला म्हणतात आणि लक्ष्मी हार ज्या पद्धतीचं असतं त्यालाच थोडंसं कॉम्प्लिमेंट करतं हे, आणि त्याचसोबत हे वेडिंग सीझन मध्येही गाजतं, इतर नॉर्मल कोणत्याही लुक सोबत सुद्धा हे जाऊ शकतं. तर ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
पुतळी हार हा पारंपरिक दागिना आहे आपला. अशा प्रकारच्या पुतळ्या ज्या आहेत त्या एकत्र करून ऍक्च्युली ह्या धाग्यामध्ये बांधल्या जातात. हा आपला पारंपरिक दागिना आहे.
ओके.
त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन करून आपण असं मंगळसूत्रामध्ये देखील त्याला बनवलेलं आहे आणि त्यानंतर त्याला हा लुक देखील दिलेला आहे. ज्यावेळी ट्रेडिशनली नवरी तयार होते ना, त्यावेळी पुतळी हार जो आहे तो नऊवारीचा लुक जो आहे तो पूर्ण करतो.
ओ,
त्यामुळे पुतळी हार आपल्या संग्रही असायलाच हवा.
मस्त. आणि काय रेंज मध्ये जातात साधारण?
हे साडेपाचशे सहाशे पासून अडीच हजारापर्यंत.
बरं, आणि ह्याचं क्वालिटी पण खूप मस्त वाटतेय आणि फिनिशिंगही तितकी सुंदर आहे.
हं.
सो पारंपरिक दागिने शोधताय तर Dhanashree Art Jewels मध्ये तुम्हाला सगळे पारंपरिक दागिने मिळणार आहेत, नो डाऊट. ग्रेट. त्यासोबत इथे बुगडीचं कलेक्शन ठेवण्यात आलंय आणि डायमंड, त्याच सोबत पारंपरिक मोत्यांचं काम असलेलं. आणि हे एडी स्टोन आहेत का ह्याच्यामध्ये?
Yes, yes.
वा, सो बघा त्या स्टोनचे पण तुम्हाला इथे असे बुगडी पाहायला मिळतील. काय रेंज मध्ये जातात साधारण हे?
अ, बुगड्या पन्नास ते साठ रुपये पासून साडेतीनशेची रेंज आहे आणि स्पेशली तुम्हाला कान टोचायची गरज नाही. चापाच्या बुगड्या आहेत. बुगडी कम इयरिंग असं दोन्ही प्रकारे आपण वापरू शकतो.
सुंदर. आणि हे बघा, हे एडी स्टोन वाले आणि तुम्हाला कलर ऑप्शन्स पण आहेत ह्यामध्ये. असं नाही की डायमंड आहे तर फक्त डायमंड, पण तुम्हाला ऑप्शन्स आहेत. ओ वाव. सो हे बघा, ही खूप अशी भरीव आहे, खूप मस्त डायमंड असलेलं आणि मोत्यांचं काम असलेलं आणि त्याचसोबत तुम्हाला घालण्यासाठी सोयीस्कर आहे. सुंदर. लग्न म्हटलं तर मुंडावळे हा खूप इम्पॉर्टंट पार्ट असतो आणि आधी कसं होतं की फुलांचे पारंपरिक वगैरे असायचे, पण आता त्याच्यामध्ये अजून व्हरायटी आली आहे. मध्यंतरी मोत्यांचे खूप ट्रेंड करत होते, तर तुम्हाला मोत्यांचे पण पाहायला मिळतील. त्याच सोबत गोल्डन त्याच्यावरती मोत्यांचं काम केलेले पण पाहायला मिळतील आणि कम्प्लीट गोल्डन वाले पण असे मुंडावळे आहेत ज्याला फिनिशिंग खालती तुम्हाला असे मोती पाहायला मिळतील. ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण?
अ, दोनशे ते तीनशे पासून जोडी आहे. पाचशे सहाशे पर्यंत जोड्या तुम्हाला येतील. आणि असं एक्सक्लुझिव्ह असेल तर हे सातशे ते आठशे पर्यंत जोडी जाईल.
बर, अच्छा. आणि त्याच्यामध्ये समजा रंग कस्टमाइज करून हवा असेल तर आता ह्याच्यामध्ये ग्रीन आहे आणि हा मजेंडा रंग आहे, पण कधी कधी थीम वेडिंग असतात तर मग तसे काही स्टोन जर हवे असतील तर तेही तुम्ही कस्टमाइज करून देता का?
येस, मिळेल. हं. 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 Yes, yes.
बघा, कस्टमायझेशन पण अवेलेबल आहेच. सो आता जे तुम्ही स्क्रीनवर पाहताय हे सगळे कमरपट्टे आहेत. कमरपट्टे पारंपरिक पण आहेत आणि थोडे डिझायनर पण आहेत. ह्याच्यामध्ये प्राइस रेंज काय जाते आपल्याकडे?
कमरपट्ट्यांमध्ये आपल्याकडे साडेतीनशे पासून ते पंधराशे पर्यंतची रेंज आहे. ज्याच्यामध्ये साऊथ कलेक्शन देखील आहे, डायमंड कलेक्शन देखील आहे, मोत्यांचे कमरपट्टे आहेत, अँटिकमध्ये आहेत. नऊवारीवरती तर आपण घालू शकतोच, त्यासोबत असा सिंगल डायमंड पट्टा हवा असेल तरी देखील मिळू शकतो तुम्हाला. फुल रेंज आहे.
हे सगळे ऑनलाईन मागवले तर हे सिंगल पीस पण येऊ शकतायत?
येस, येस. हो, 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 हो. नक्कीच.
जे आता तुम्ही स्क्रीनवर पाहताय त्यांच्याकडच्या बाजूबंदाचं पूर्ण कलेक्शन आहे. साडेतीनशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे. ते तुम्ही घ्याल त्या पद्धतीने प्राइस रेंज चेंज होणार आहे, वाढत जाणार आहे. ऑफकोर्स इथे आला तर तुम्हाला ह्यापेक्षा पण अजून व्हरायटी पाहायला मिळू शकते. सो आपण सध्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं तर संक्रांतीसाठी ज्वेलरीमध्ये वाण द्यायचं असेल, पारंपरिक त्याचसोबत थोडी ट्रेंडी आणि वेस्टर्न ज्वेलरी द्यायची असेल तर लिटरली पन्नास रुपये स्टार्टिंग रेंज आहे. किती पीसेस मागवायला हवे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालंच असेल. धनश्रीताई, thank you so much. त्यांच्याकडचं इतकं उत्तम प्रतीचं कलेक्शन त्यांनी आपल्याला दाखवलं आणि ऑफकोर्स हे आपल्या सगळ्यांसाठी एक पर्वणी आहे की असे पारंपरिक दागिने तुम्ही वाण म्हणून स्वस्त दरात घेऊन वाण म्हणून देऊ शकता. तर संक्रांती स्पेशलची ऑफर सुरू आहे आणि तुम्हाला जर अजूनही बरेचसे जर ज्वेलरीमध्ये ऑप्शन्स पाहायचे असतील तर तुम्हाला Dhanashree Art Jewels या स्टोअरमध्ये व्हिजिट करावं लागणार आहे. बरं, स्टोअरला व्हिजिट करण्याआधी अ, दुकान किती ते किती ओपन असतं आपलं?
सकाळी दहा ते नऊ ओपन असतं आणि ऑल डेज ओपन असतं.
Monday to Sunday all days.
Yes, yes, yes.
Great. So Monday to Sunday all days. त्याचसोबत त्यांची वेबसाईट आहे आणि त्यांचा नंबर, जे ऑनलाईन तुम्हाला जर काही ऑर्डर द्यायचं असेल तर ऑनलाईनचा ते नंबर आहे, मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आता Address व्यवस्थित सांगते. इथे जर यायचं झालं तर कसं यायचं, तर तुम्हाला यायचंय बोरिवलीमध्ये. बोरिवलीमध्ये कसं तर वेस्ट साईडला, स्टेशनच्या बाहेर आलात वेस्ट साईडला, तर बाहेर आल्यानंतर ऑटोवाल्याला तुम्हाला Babhai मार्केट म्हणायचंय, त्या मार्केटच्या रोडवरती ते तुम्हाला घेऊन येतील. सावरकर गार्डन लागेल तुम्हाला ऑटोने येताना, ते तुमच्या लेफ्ट साईडला लागेल. त्याच्या पुढचं जे सिग्नल आहे ते क्रॉस करून सुद्धा तुम्हाला पुढे यायचंय. Babhai मच्छी मार्केट जवळ तुम्हाला यायचंय. दुसरा लँडमार्क इथे वीर धवल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडची जी बिल्डिंग आहे भाऊबंधन चोगले बिल्डिंगचं नाव आहे. तर इथे येऊन शॉप नंबर पाच मध्ये तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता Dhanashree Art Jewels. तुम्ही गुगलवरती त्यांचे रिव्ह्यू सुद्धा वाचू शकता. शिवाय गुगलवरती जर तुम्ही Dhanashree Art Jewels असं सर्च केलं तर तुम्हाला लोकेशन सुद्धा इझिली सापडू शकतं. सो अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती, व्हिडिओ आणि कलेक्शन कसं वाटलं सगळं काही कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.